अजिबात अपेक्षा नाही, मला खात्री आहे हे दाबतील सगळं प्रकरण. डायरी नावाच्या पुढे तीनशे के, मग एखाद्या माणसाचं नाव त्याच्या पुढे तीनशे पाचशे, म्हणजे त्याच्या कॅपॅसिटी प्रमाणे. या कॅरियर या कार्यकर्ता नाही मिळत. वेगवेगळ्या एरियामध्ये पैसे पोचवण्याकरता अशा शेकडो महिला आलेल्या, ते सगळेच जण नाकारणार, पण तिकडे पैसे मिळाल्यात ना, नऊ त्र्याण्णव तर नऊ त्र्याण्णव मिळाल्यात तर खरे. मला नेत्यांनी सांगितलं पाच कोटी घेऊन येत आहेत वसई सोपाऱ्याकरता. इलेक्शन कमिशन आणि पोलीस यांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यावी. ऍक्शन घेणार नाहीत ते. या राजकीय नेत्यांचं बीजेपीचं प्रेशर आहे.
विरारमध्ये झालेल्या पैसे वाटपा प्रकरणी आता राजकारण तापताना दिसतंय आपल्याला. एकूणच हे प्रकरण नेमकं काय होतं याविषयी आपण आता जाणून घेऊ. तर हे प्रकरण नेमकं तुम्हाला कसं कळलं, कुठून तुम्हाला याची टीम मिळाली?
मला भाजपच्या एका नेत्यांनी सांगितलं का अशा प्रकारचं वसई विरारमध्ये वाटप करण्याकरता स्वतः येणार. मला वाटलं अगोदर चुकीचं आहे, पण नंतर ज्यावेळी कळलं, सगळे फोन यायला लागले का लोक जमा होत आहेत, दोन चारशे कार्यकर्ते जमा झाल्यात आणि जेवणाची ऑर्डर दिलाय, बिर्याणी वगैरे सांगितलंय. त्यावेळी मी लक्ष घातलं, कार्यकर्ते तिकडे गेले, कार्यकर्त्यांनी बघितलं तर तिकडे पाच कोटीची जी मला हे आलेली एकोणीस लाख पकडले असं अगोदर साडे एकोणीस लाख, आता काहीतरी कलेक्टर ऑफिसमधून नऊ लाख त्र्याण्णव हजार का काय असा आकडा आलाय. पण तिकडे ज्यावेळी झाली धडती चालू होती त्यावेळी मला पोलिसांकडूनच कळलेलं का एकोणीस लाख मिळालाय कॅश, नऊ लाख त्र्याण्णव हजार कॅश कोणाची, बाकीचे पैसे गेले कुठे? तुम्हाला मी एक दाखवतो का हे या पद्धतीने महिला या कॅरियर या कार्यकर्ता नाही मिळत, वेगवेगळ्या एरियामध्ये पैसे पोचवण्याकरता अशा शेकडो महिला आलेल्या, त्यांच्याकडे पैसे द्यायचे, महिलांवर डाऊट येत नाही आणि मग ते त्या त्या विभागात पोचवायचे. अडीच हजार, पाच हजार, पन्नास हजार अशी पॉकेटं वेगळी वेगळी केलेली ती बघितली. यांच्या डायऱ्या मिळाल्यात, यांचा लॅपटॉप मिळालाय, त्याच्यामध्ये डायऱ्यांमध्ये लिहिलं आहे तीनशे के, पाचशे के म्हणजे तीन लाख, पाच लाख, के म्हणजे हजार, तीनशे, या पद्धतीने डायरी नावाच्या पुढे तीनशे के, मग एखाद्या माणसाचं नाव त्याच्या पुढे तीनशे पाचशे म्हणजे त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे तीन लाख, पाच लाख, दहा लाख असे वाटले.
सर, एकूण किती डायऱ्या होत्या तिथे आणि डायरीमध्ये कोणाची नावं होती का?
माझ्या समोर तर पाच सात डायऱ्या आलेल्या, आणखीन किती होत्या त्या बघायला लागतील. नावं होती ना लिहिलेली, आहेत ना.
कोणाची कोणाची होती सर तरी?
आता मी कुठे कार्यकर्त्यांना ओळखतो यांच्या, सगळ्यांचीच होती नावं.
म्हणजे कार्यकर्त्यांचीच नावं होती, इथल्या कुठल्या स्थानिक नेत्यांची वगैरे?
म्हणजे इकडूनच्या स्थानिक स्थानिक नेतेच असणार ना ते. पैसे दिले तीनशे के म्हणजे काय ते तुम्हाला कळते, पाचशे के म्हणजे काय ते कळते तुम्हाला. मग ते जी नावं लिहिली ते त्यांचे कार्यकर्ते असणार.
जे पैशाचं प्रकरण झालं, पण अ, विनोद तावडेंनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत आता, तर त्याविषयी काय सांगाल?
अहो, ज्यांनी चूक केलाय तो काय बोलणार? हो आम्ही पैसे वाटले असं बोलणार का? ते सगळेच जण नाकारणार. पण तिकडे पैसे मिळालात ना, नऊ त्र्याण्णव तर नऊ त्र्याण्णव मिळालात तर खरे. मला नेत्यांनी सांगितलं पाच कोटी घेऊन येत आहेत वसई सोपाऱ्याकरता.
सर, ही टीप कोणी दिली त्याचं नाव सांगू शकता का?
अहो, भाजपचा नेता, आता तुम्ही अंदाज लावा कोण असेल.
इथले जे लोक आहेत त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते आता?
ना, प्रतिक्रिया देणार काय? लोक जे तटस्थ आहेत ते सांगतात का हा पैशाचा बाजार, पार्टी विथ डिफरन्स बोलणारे लोक, व्हाईट कॉलर समजणारे स्वतःला, ते जर पैशाचा असा वाटप करत असतील तर सगळ्यांना चीड येणारच ना.
तुम्ही ज्या गाडीतून गेलात सर्वजण, ते एकाच गाडीतून गेलात, तर त्यावेळी तुमच्यात काय चर्चा झाली?
नाही नाही, माझी चर्चा काय नाही झाली. मी त्यांना इकडे तिकडून बाहेर काढलं. पोलिसांनीच मला सांगितलं का त्यांची गाडी चालण्याच्या मन चालू होऊ शकत नाही, तर तुम्ही यांना सोडा आणि पाठवा मुंबईला. जर कोणी काही अनुचित प्रकार केला तर वाईट होईल. म्हणून मी एक माणुसकी धर्माने त्यांना इथपर्यंत आणलं, दुसरी गाडी दिली, त्यांच्या घरी पाठवलं.
सर, सुरुवातीला तुमची अशी भूमिका होती की आम्ही यांना सोडणार नाही, त्यानंतर हे सर्व प्रकरण थंड झाल्यानंतर मग त्यांना का सोडून दिलं?
केस तर टाकलाय, इलेक्शन कमिशन आणि पोलीस यांनी त्याच्यावर ॲक्शन घ्यावी. ॲक्शन घेणार नाहीत ते, कारण का संपूर्ण प्रशासनावर या राजकीय नेत्यांचं, बी जे पीचं प्रेशर आहे, त्याच्यामुळे हे ॲक्शन काय घेणार नाही. अहो, समोरासमोर सगळे पकडे झाले, एवढे पोलीस होती, रॅपिड ॲक्शन फोर्स होती. यांनी खरं तर तिकडे जमलेल्या महिला जो मी तुम्हाला दाखवला त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करायला पाहिजे, कोण आहेत, कुठून आल्यात, किती पैसे आहेत, त्यांना असेच सोडले का सोडले? यांच्याकडून अपेक्षा काय करायची इलेक्शन प्रशासन आणि याच्याकडून, पोलिसांकडून?
सर, तुम्हाला वाटतं का म्हणजे इलेक्शन कमिशनकडून कोणतीच ॲक्शन घेणार नाही?
अजिबात अपेक्षा नाही. मला खात्री आहे हे दाबतील सगळं प्रकरण.